लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, बेल घंटीला दाबायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहे आंबट चुका आणि शापूची गरगटी भाजी. तर सर्वात आधी मी 2 पळ्या तेल टाकून घेत आहे कढईमध्ये. आंबट चुका आणि शापूला मी चांगली धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण लसूण बारीक करूयात. लसणाची टेस्ट एकदम छान लागते भाजीमध्ये, म्हणून मी आता लसूण पण गरम तेलामध्ये टाकून घेतला आहे. ह्याचा ठसका वगैरे काही उठणार नाही, कारण हा फक्त लसूण आणि तेल आहे, सो तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि आता मी आंबट चुका आणि शापूची भाजी जी मी धुवून घेतलेली आहे चांगली कट करून मस्तपैकी, ती आता मी कढईमध्ये टाकत आहे. भाजीला चांगली स्वच्छ धुवून घ्या, विसरू नका. आता भाजी गरम होत आहे तर तोपर्यंत मी त्यामध्ये डाळ टाकून घेते. मी तुरीची डाळ टाकलेली आहे आणि 1 चम्मच मीठ, मीठ चवीनुसार जसं तुम्हाला वाटेल तसं. आणि मी त्यामध्ये कूट देखील टाकून घेत आहे. आपला शेंगदाण्याचा कूट असतो ना, तो वाला कूट टाकून घेतला आहे मी भाजीमध्ये. भाजी एकदम अप्रतिम होते. आणि 1 चम्मच लाल तिखट, हे सगळं आपल्याला टाकून भाजीला एकदम चांगलं असं मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा की ह्या भाजीला करायला आपल्याला जास्त काही लागत नाही, आपण एकदम थोड्याशाही सामानामध्ये ही भाजी बनवू शकतो आणि ही भाजी एकदम चविष्ट आणि एकदम स्वादिष्ट अशी होते, जे की तुम्ही खाल्ली की तुम्हाला लगेच आवडेल. आणि आंबट चुका म्हटल्यावर थोडीशी भाजी आंबट लागते आणि तो आंबटपणाच एवढा मस्त असतो ना की आपण आंबट चुका भाजी खाण्यापासून राहूच शकत नाही. आता त्याला शिजून देऊयात आपण. आणि आता मी चपात्याची तयारी करते. पीठ घेतलं आहे आणि चवीनुसार चपात्याच्या पिठामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. आता या पिठाला एकदम चांगलं असं मळून घेते, म्हणजे कसं आपल्या चपात्या पण एकदम अशा मऊ मऊ होतील. तर पीठ मळून झालेलं आहे. तर आता मी ह्याला लाटायला घेते. पहिल्यांदा एक चपाती थोडीशी लाटून त्याला त्याच्या आतमध्ये तेल आणि थोडंसं पीठ टाकायचं, म्हणजे कसं ना चपातीचे असे पडदे पडदे ओपन होतात आणि ती चपाती खायला पण एकदम छान लागते. मग त्याच्यामुळे मी तसं केलं आहे आणि आता लाटून घेत आहे. जरी चपाती त्रिकोणी असते तरी लाटताना ती गोल गरगरीत होणारच. तुम्ही फक्त लाटत राहावा, लाटत राहावा, लाटत राहावा. तर आता ही माझी चपाती लाटून झाली आहे, मी तव्यावर टाकते आणि ही शिजली देखील आहे.
कशी टम फुगली आहे बघा माझी चपाती, आहे की नाही? आता त्याचे मस्तपैकी पडदे पडदे ओपन झालेले असतील. आता आपली चपात्या करून झाली आहे, तर आता आपण करायला घेणार आहे भाकरी. भाकरीचं पीठ मी मळलं होतं आणि आता मी डायरेक्ट भाकरी थापायला घेतले आहेत. आणि ही आपली गोरगरगरीत अशी भाकरी थापून झालेली आहे आणि ती पण आपली भाकर फुगलेली आहे. तर अशा प्रकारे आपलं जेवण तयार आहे. सो या जेवायला.